नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय JANATA NEWS, आवाज जनतेचा. वाशिम जिल्हयातील मंगरूळपीर येथील नगर परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा क्रमांक 2मध्ये विद्यार्थ्यांची अवस्था ही विद्यार्थी दशेत नसून ती अक्षरशः कोंडवाड्यातील गुराढोराप्रमाणे दिसून येत आहे. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना बसायला डेस्क बेंच नाहीत, रूममध्ये अक्षरशः पाणी गळते, बाथरूमची पण व्यवस्था खूप दयनीय झालेली आहे आणि एवढे सर्व असूनही 10 शिक्षकसुद्धा कमी आहेत. त्या ठिकाणी 1 ते 8वीपर्यंत जवळपास 1050 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यापैकी 500 मुली तर 550 मुले आहेत. या शाळेतील मुलांचे नवोदय तसेच स्पर्धा परीक्षामध्ये दरवर्षी 2 ते 3 विद्यार्थी सिलेक्ट होतात. त्यांचा जिल्ह्यातून प्रथम क्रमांक असतो. परंतु या अशा अनेक समस्यांनी गुरफटलेल्या शाळेकडे नगर परिषद प्रशासनाचे व निवडणूक आले की मताचा जोगवा मागणाऱ्याचे लक्ष का बरं जात नाही, हा प्रश्न इथं निर्माण होत आहे. याची थोडी तरी इथल्या लोकप्रतिनिधी व संबंधित सर्व प्रशासनातील अधिकारी यांना यापेक्षा आणखी बेशर्मीची बाब काय असू शकते, हा प्रश्न पण इथं उपस्थित होत आहे. याकडे तात्काळ जिल्हाधिकारी व संबंधित प्रशासनातील सर्व अधिकारी यांनी लक्ष द्यावे व समस्या पूर्णपणे दूर कराव्या, अशी मागणी पालकांनी निवेदनाद्वारे प्रशासनाकडे केली आहे. अन्यथा काही दिवसामध्ये आंदोलन छेडण्याचा इशारासुद्धा त्यांनी दिलेला आहे. JANATA NEWS प्रतिनिधी, मंगरूळपीर, जिल्हा वाशिम.